सरिता सहा नावाच्या महिला त्यांच्या चार मैत्रिणींसोबत श्रीराम चौकातून पवई चौकाकडे जात असताना सकाळी साधारणतः पावणे सहाच्या सुमारास बर्गमन स्कूटरवर एक आरोपी आला. त्यांनी त्या महिलेच्या गळ्यातील चेन खेचण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्या महिलेने त्या आरोपीचा हात पकडला. हात पकडल्यावर तो गाडीवरून खाली पडला आणि तशीच चेन हिसकावून घेऊन तो पळून गेला. या प्रकरणात मध्यवर्ती पोलिसांनी रॉबरीचा गुन्हा दाखल केलेला होता. त्यानंतर मध्यवर्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. सदरच्या गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून ते उघडकीस आणण्यासाठी दोन टीम तयार केलेल्या होत्या. त्या टीमने आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला आरोपीचा. तेव्हा त्यांना नजीकच एका ठिकाणी आरोपीनं त्याचं जे गुन्हा करताना वापरलेलं टी शर्ट आहे ते टाकलेलं आढळलं. मग त्या अनुषंगाने या टीमने तपास केला. काही दिवसांपूर्वी म्हणजे एक तारखेला खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन व्यक्तींनी चेन स्नॅचिंग केलेली होती. त्याचं फुटेज आपल्याला अवेलेबल होतं. त्याची पडताळणी केली असता ह्याच कलरचा टी शर्ट तेथील आरोपीनं वापरल्याचं निष्पन्न झालं. त्या टी शर्टवरून आपण ह्या गुन्ह्यातील आरोपी बाबतचं फुटेज फिर्यादींना दाखवलं, आरोपी निष्पन्न केला. हा आरोपी सेंट्रल पोलीस स्टेशनच्या हद्दीतला राहणार आहे. आकाश उर्फ बाबू छोटेलाल पारचे नावाचा आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. याच्यावर आत्तापर्यंत पंधरा विविध चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. मग या आरोपीचा शोध काल या टीमने सुरू केला. या आरोपीने खडकपाड्याची जी चेन स्नॅचिंग आहे ती इतर जो रेकॉर्डवरचा आरोपी आहे सागर शेजवळ जो तडीपार करण्यात आलेला आहे त्याच्यासोबत मिळून केल्याचं निष्पन्न झालं. मग या टीमने या दोघांचाही शोध घेतला. पहिल्यांदा आपल्याला सागर अशोक शेजवळ हा आरोपी मिळाला आणि त्याच्यामार्फत तपास करून मग आकाश छोटेलाल पारचे यालासुद्धा आपण ताब्यात घेतलं. आकाश छोटेलाल पारचे याच्याकडून आपण तपासामध्ये त्याने जे चेन जबरीने चोरून नेली होती ती हस्तगत केलेली आहे.
त्याचप्रमाणे त्याच्याकडे अधिक विचारणा केली असता ह्या गुन्ह्यात वापरलेली जी बर्गमन स्कूटर आहे ती त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एकोणीस सप्टेंबरला चोरलेली होती. त्या संदर्भात तिथं पण एक गुन्हा दाखल होता. अशा प्रकारे एकूण तीन गुन्हे मध्यवर्ती पोलिसांनी उघडकीस आणलेले आहेत. महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वाहन चोरीचा प्रकार, खडकपाडा पोलीस स्टेशनला एक तारखेला झालेली चेन स्नॅचिंग आणि काल मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीत झालेली चेन स्नॅचिंग असे तीन गुन्हे उघडकीस आणून उत्तम कामगिरी केलेली आहे. आणि यामध्ये एकूण एक लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल मध्यवर्ती पोलिसांनी जप्त केलेला आहे. ह्या आरोपींना महात्मा फुले पोलीस स्टेशन आणि खडकपाडा पोलीस स्टेशनला ट्रान्सफर करण्याची कारवाई करण्यात येते.